अकोट तालुक्यामधील चंडिकापूर येथील पासष्ट वर्षीय वयोवृद्ध महिला वच्छला श्रीराम नितोने ह्या तेरा सप्टेंबर शनिवारी दुपारी शेतात काम करून येत असताना अचानक तब्येत बिघडल्याने चक्कर येऊन नाल्याच्या वाहत्या प्रवाहात वाहून गेल्या होत्या. त्यानंतर त्यांचा शोध सर्वत्र घेण्यात आला. अखेर तीन दिवसानंतर देऊळगाव येथील नाल्यात एक मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना एका इसमाने दिली असता पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. घटनास्थळावरून गावातील माजी सभापती कांतीराम गहले यांना माहिती दिली. यांनी चंडिकापूर येथे नितोने परिवाराला माहिती देऊन त्यांना बोलावून घेतले व ओळख पटविण्यात आली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. यावेळी अकोट ग्राम पोलीस स्टेशनचे निरीक्षक किशोर जुनगरे व उपनिरीक्षक मीनाक्षी काटोलेसह बीड जमदार सर्व ताफा उपस्थित होते. वीर एकलव्य आपत्कालीन बचाव पथक पांडुरंग तायडेसह चमूने हा मृतदेह शोधून काढण्यासाठी प्रयत्न केला. यावेळी चंडिकापूर पोलीस पाटील शंकर लोखंडे, देऊळगाव पोलीस पाटील परीक्षित गावंडे, अशोक गहले, संतोष वानखडे, दामोदर नितोने, बाळू नितोने, सागर शाकपान यांनी मृतदेह काढण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
मी कल्पना सुधाकर नितोने चंडिकापूरहून बोलत आहे. माझी सासू तेरा तारखेला शनिवारी सायंकाळी शेतामध्ये कामाला गेली होती, तर आम्ही संध्याकाळी शोध घेतला तिचा, काही आढळली नाही. दोन चार दिवस आम्ही इकडे तिकडे दुसरे गावं पाहिले, सर्वच केलं, पण बुढी सापडली नाही आमची. तर त्याच्यावर मग महिन्याभराच्या अगोदर बुढीचा पोरगाही वारला होता, त्यामुळे आम्ही लय संकटात आहोत. ते त्याच्यावर सरकारनं बा आम्हाला काही मदत करावी. त्या बुढीच्या पोराले चार लेकरं आहात. आमची गरीब परिस्थिती आहे. आमचे वांद्या शेतमजूर मजुरी करणारे लोक आम्ही. शेती नाही, नोकरी नाही, काही धंदा व्यवसाय नाही आमच्या परिवारात. सरकारनं आर्थिक मदत करावं आम्हाला, ही आमची हात जोडून सरकारले विनंती आहे.